घरात शिल्लक राहिलेल्या भाज्यांपासून कमीत कमी वेळेमध्ये आणि फार पसारा न करता अशी बाजारच्या चवीची पावभाजी आज आपण बनवणार आहोत. बऱ्याच वेळी काय होतं, पावभाजी घरी बनवली की त्याला घरगुती चव येते, तर तशी घरगुती चव येऊ नये यासाठी एक खास टीप सुद्धा आपण वापरणार आहोत. कोणताही आर्टिफिशियल कलर नाही किंवा फार पसारा सुद्धा नाही. चला तर मग पटकन अशी चमचमीत पावभाजी तयार करू. तर भाजी बनवण्यासाठी खरं तर अंदाजे सगळं साहित्य घेतलं तरीही चालेल, पण आपण जर अगदी पहिल्यांदाच बनवत असाल आणि परफेक्ट पावभाजी हवी असेल तर हे साहित्य वाटीने सुद्धा मोजून घेऊ शकता. तर सा-, त्यासाठी इथे मी तीन बटाटे असे कापून घेतलेत आणि वाटीने मोजाल तर बरोबर दोन वाट्या हे बटाटे आहेत. अर्धी वाटी गाजर आहे, अर्धी वाटी सिमला मिरची आणि अर्धी वाटी मटार आहेत. तसेच अर्धी वाटी फ्लावर सुद्धा घेतलेला आहे. आपल्याकडे ज्या भाज्या असतील त्या अशा थोड्या थोड्या प्रमाणात वापरू शकता. तिखटपणासाठी कोणताही घरगुती मसाला न वापरता इथे मी या ज्या तिखट हिरव्या मिरच्या असतात त्या चार हिरव्या मिरच्या, सात ते आठ लसणीच्या पाकळ्या आणि एक इंच आलं यांचं असं वाटण केलंय. आता एक जाड तळाचा कुकर घ्यायचा, म्हणजे आपली भाजी अगदी पटकन तयार होते. आता यामध्ये साधारण पाच चमचे तेल घातलंय. तेल गरम झालं की यामध्ये बटर घालायचं. बरोबर एक चमचा बटर आहे. आपल्याला जर बटर वापरायचं नसेल तर घरगुती तूप सुद्धा वापरू शकता. पावभाजी बनवताना कांदा मात्र असा बारीक चिरून घ्यायचा. तर साधारण तीन मध्यम आकाराचे कांदे असे बारीक चिरून घेतले आणि वाटीने मोजाल तर बरोबर पाऊण वाटी ही कांदा आहे. भाजी बनवताना त्यातील कांदा सुद्धा फार लालसर वगैरे करायचा नाही, छानपैकी शिजू द्यायचा, पण ट्रान्सपरंट होईपर्यंत परतायचा आहे. गॅस इथे मी मध्यम ठेवलाय, त्यामुळे एवढा कांदा भाजण्यासाठी साधारण तीन ते चार मिनिटे सहज लागतात. कांदा बघा मस्त असा ट्रान्सपरंट झालाय. आता यामध्ये आपण जे वाटण केलंय ते घालायचं. आता गॅस कमीच ठेवायचा आणि हे वाटण चांगलं शिजेपर्यंत परतून घ्यायचं. पावभाजीला आलं लसूणची कच्ची चव येऊ नये यासाठी हे वाटण बघा असं व्यवस्थित परतलेलं आहे. आता यामध्ये साधारण तीन मध्यम आकाराचे टोमॅटो कापून घालायचे आणि वाटीने मोजले तर बरोबर एक वाटी भरून हा टोमॅटो आहे. सुरुवातीला एक मिनिटभर सतत असं परतायचं आणि आपल्याकडे जर फार वेळ नसेल, सतत असं परतायचं नसेल तर यावर झाकण ठेवायचं आणि दोन ते तीन मिनिटे शिजू द्यायचं. म्हणजे मध्यम गॅसवर अगदी व्यवस्थित कांदा टोमॅटो शिजला जातो. कुकरची शिट्टी न लावता फक्त असं झाकण ठेवायचं. आता आतला टोमॅटो बघा हलकासा असा मऊ झालाय. आता लगेचच यामध्ये सर्व भाज्या न घालता सुरुवातीला सिमला मिरची घालायची. म्हणजे काय होतं, सिमला मिरचीला हलकासा जो उग्र वास असतो तो सुद्धा नाहीसा होतो. पावभाजीची भाजी आपण कितीही मेहनत करून बनवली तरीही बऱ्याच वेळी काय होतं, त्या भाजीला घरगुती चव येते, कारण त्यामध्ये आपण घरगुती लाल तिखट किंवा ठेवणीचा मसाला वापरतो. तर भाजीला अगदी परफेक्ट हॉटेल स्टाईल चव हवी असेल तर घरगुती मसाले टाळायचे. आणि इथे मी दोन चमचे भरून काश्मीरी लाल मिरची पावडर, एक चमचा भरून धणे जिरे पूड आणि पाव चमचा हळद घेतली आहे. काश्मीरी लाल मिरची पावडर वापरली म्हणजे भाजीला रंगही छान येतो आणि ती फार तिखट नसते. तिखटासाठी आपण हिरवी मिरची सुद्धा वापरलेली आहे. मसाले जळू नये म्हणून गॅस अगदीच कमी ठेवायचा आणि साधारण एक मिनिटभर हे सर्व मसाले असे परतून घ्यायचे, म्हणजे भाजीला रंग छान येतो आणि चव सुद्धा छान होते. मसाले छानपैकी परतून झाले. आता यामध्ये सर्व उरलेल्या भाज्या घालायच्या. भाज्या घालताना लक्षात ठेवायचं, सर्वात जास्त प्रमाण हे बटाट्याचं असावं, म्हणजे भाजी छान दाटसर बनते आणि चवीलाही छान होते. सर्व भाज्या घातल्या की लगेचच यामध्ये पाणी वगैरे न घालता या मसाल्यामध्ये या भाज्या अशा परतून घ्यायच्या. भाज्या तेल मसाल्यावर व्यवस्थित अशा परतून झाल्या की सर्वात शेवटी यामध्ये मीठ घालायचं. लक्षात ठेवायचं की यामध्ये आपण बटर सुद्धा घातलेलं आहे, त्यामुळे मिठाचं प्रमाण मात्र बेतानेच घालायचं. मीठ घातल्यावर सुद्धा सर्व साहित्य असं पुन्हा एकसारखं वर खाली करायचं आणि यामध्ये पाणी घालताना सुद्धा शक्यतो गरम पाणीच वापरायचं, म्हणजे भाज्या लवकर शिजतात आणि भाज्यांचा रंग सुद्धा टिकून राहतो. अर्धा चमचा बटर सुद्धा मी घातलेला आहे. पाणी घालताना कडकडीत गरम घालायचं. तर इथे बरोबर दोन ग्लास पाणी मी वापरलेला आहे. भाजीच्या थोडंसं वर येईपर्यंत पाणी घालायचं, म्हणजे कुकरमधून पाणी बाहेर सांडत नाही आणि भाज्या सुद्धा व्यवस्थित शिजल्या जातात. गरम पाणी वापरल्यामुळे बघा लगेच याला अशी उकळी आली. आता यावर कुकरचं झाकण लावायचं आणि झाकण लावल्यानंतर शिट्टी लावायची. गॅस मध्यमच आहे आणि साधारण सात ते आठ शिट्ट्या करायच्या, म्हणजे सर्व भाज्या अगदी व्यवस्थित शिजल्या जातात. कुकरच्या शिट्ट्या झाल्यावर सुद्धा गॅस बंद करायचा आणि लगेच झाकण काढायची घाई करायची नाही. कुकर हलकासा थंड झाला, त्यातील वाफ गेली की मग मात्र झाकण उघडायचं. आतील भाजी बघा अगदी व्यवस्थित शिजलेली आहे. आता सर्वात शेवटी साधारण तीन चमचे pavbhaji masala घालायचा. pavbhaji masala सर्वात शेवटी घातला म्हणजे त्याचा फ्लेवर बराच वेळ टिकून राहतो. आता एखाद्या पोटॅटो मॅशर किंवा आपल्याकडे जर मॅशर नसेल तर तांब्याने सुद्धा ही भाजी अशी मॅश करायची. तर व्हिडिओ इथे मी कुठेही कट केलेला नाही, अगदी झटपट बघा ही भाजी अशी मॅश झाली. फार घट्ट वाटत असेल तर यामध्ये गरम पाणी घालायचं. कुकरमध्ये केल्यामुळे बघा अगदी झटपट अशी ही भाजी बनते. फार दाटसर नाही किंवा घट्ट सुद्धा नाही, अगदी परफेक्ट कन्सिस्टन्सीची भाजी झाली. आता वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. भरपूर भाज्या वापरून सुद्धा कोणताही आर्टिफिशियल कलर न घालता भाजीला बघा रंग सुद्धा फार सुरेख आलाय. या एवढ्या साहित्यामध्ये पाच ते सहा जणांसाठी पोटभर खाता येईल एवढी ही पावभाजी बनते.
घरी बर्थडे असेल किंवा काहीतरी विशेष बनवायचं असेल तर अशी ही घरगुती पद्धतीने पण हॉटेलच्या चवीची पावभाजी आपण बनवू शकता. भरपूर प्रमाणात अशी पावभाजी बनवायची आणि आपल्याला जर अगदी ठेल्यावर असते तशी पावभाजी हवी असेल तर काय करायचं, पावभाजी सर्व करण्यापूर्वी एखादा लोखंडी तवा, इथे मी हा नेहमीचा चपातीचा तवा वापरलाय, चपातीचा तवा गरम करायचा आणि यावर ही पावभाजी घालायची. हवं असेल तर थोडंसं बटर घालायचं, पावभाजी चांगली परतून घ्यायची आणि मग ही भाजी सर्व करायची. म्हणजे अगदी ठेल्यावर मिळते त्या पद्धतीची पावभाजी होईल. अशी ही चमचमीत पावभाजी प्लेटमध्ये काढली की याच तव्यावर पावसुद्धा गरम करायचे. भाजी आपण कुकरमध्ये शिजवली त्यामुळे टेक्स्चर बघा अगदी परफेक्ट आलंय. मुलांचा बर्थडे असेल, घरी काही समारंभ असेल किंवा काहीतरी वेगळं जरी बनवायचं असेल तर भरपूर भाज्या वापरून अशी पौष्टिक पावभाजी आपण बनवू शकता. आपल्याला जर बटर वापरायचं नसेल तर बटरऐवजी तुपामध्ये सुद्धा पावभाजी खूप छान लागते. सुरुवातीला भाज्या निवडून ठेवल्या असतील तर कुकरमध्ये अगदी झटपट पंधरा मिनिटात ही भाजी बनते. घरी बनवून सुद्धा घरगुती चव येऊ नये यासाठी यामध्ये आपण घरगुती मसाले सुद्धा वापरले नाही. तर तुम्हाला ही आजची पावभाजी बनवण्याची पद्धत कशी वाटली कमेंट करून कळवा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुम्हाला एक विनंती आहे, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच छान छान रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेल आयकॉन दाबा. लवकरच भेटू एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.